संसदेत काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्थसंकल्पावर प्रणिती शिंदे यांनी विविध मुद्द्यांवर आपले विचार व्यक्त केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, सोने की चिडिया असलेला भारत देश अनेक परकीयांनी लुटला, तरीही काँग्रेसच्या धोरणामुळे चंद्रावर जाण्यापर्यंत मजल मारली. त्याचा पाया काँग्रेसने घातला. देशात 10 वर्ष सत्ता असूनही देशात भाजप असे सांगत आहेत की हिंदू खतरे में है. हिंदूंना घाबरवून भाजपला आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. देशात जातीपातीचे राजकारण सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मागासवर्गीयांना स्थान आणि सन्मान मिळत आहे, ते भाजपला बघवत नाही, म्हणून आरक्षण मिटवण्याचा घाट भाजपने घातला आहे. याकरता शासकीय, निमशासकीय क्षेत्रात भरती करताना खाजगी कंपन्यांद्वारे कर्मचाऱ्यांची भरती करत आहेत, त्यामुळे आरक्षण संपत आहे. तसेच यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी केंद्र सरकारकडे अनेक मागण्या केल्या. यात किसान सन्मान योजनेचे अनुदान 6,000वरून 12,000 करावे. पीक विमा योजना महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इतर जिल्ह्यात बाजरी, मका, सोयाबीनला पीक विमा मिळतो, त्याचप्रमाणे हरभरा आणि उडीद तसेच इतर पिकांनाही मिळावा. पंतप्रधान आवास योजनेचे टार्गेट मिळावे. अटी शिथिल करून प्रलंबित सर्व प्रकरणे मंजूर करावीत. अनुदान 1,40,000वरून 2,50,000 करावे. कोरोना काळात ज्या मुद्रा योजनेतील कर्जदारांनी कर्ज फेडलेले नाही ते कर्ज माफ करावे, तसेच सामान्य माणसाला मुद्रा कर्ज मिळावे. सोलापुरात विडी कामगार, असंघटित कामगारांकडून मायक्रो फायनान्स, चिटफंडवाले जास्त व्याज घेतात, त्यांच्यावर बंधने घालण्यात यावीत. सरकार टिकवण्यासाठी अर्थसंकल्पात जास्त निधी बिहार, आंध्र प्रदेशला देण्यात येऊन सर्वात जास्त कर देणाऱ्या महाराष्ट्रावर निधीच्या बाबतीत अन्याय करण्यात आला. केंद्र सरकार फक्त महाराष्ट्राचा वापर करत आहे. रेल्वे स्लीपर कोच कमी करत आहे आणि प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणीचे डबे वाढवत आहे, पण गरीब लोक स्लीपरने प्रवास करतात, त्यामुळे स्लीपर कोच वाढवण्यात याव्यात. विमानसेवा सुरू करण्यासाठी चिमणी पाडण्यात आली. सोलापुरात विमानतळ आहे, पण विमानसेवा सुरू झाली नाही. उडाण योजनेत समावेश करून विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी. बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ कामासाठी निधी मंजूर करावा. मंगळवेढ्यातील 35 गावांच्या सिंचन योजना मंजूर करून निधी द्याव्या. अशा अनेक मागण्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत अर्थसंकल्पावर बोलताना केल्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.